परळीमध्ये मतदान प्रक्रिया पार पडती आणि मी महायुतीचे उमेदवार धनंजय मुंडे यांच्या नाथरा गावामध्ये आहे आणि नाथरा गावामध्ये धनंजय मुंडे यांचे कुटुंबीय जे आहे ते या ठिकाणी अ, मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. ताई, दोन हजार एकोणीसची परिस्थिती कशी असायची न- मतदान प्रक्रियेदरम्यान कशी होती?
दोन हजार एकोणीसची पण परिस्थिती खूप चांगली होती आणि आता दोन हजार चोवीसची पण खूप चांगली आहे.
त्यावेळेस खरं तर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोन्ही पण वेगवेगळे अ, ब- एक अ, भाजपकडून आणि अ, राष्ट्रवादीकडून अशी लढत पाहायला मिळाली. मात्र कार्यकर्ते, अ, गावातील अ, नागरिक हे कसं नेमकं संवाद साधायचे तुमच्यासोबत?
अ, मागच्या वेळेसपेक्षा आता अ, ताई आणि हे सोबत आहेत, त्याच्यामुळं वातावरण मागच्या वेळेसपेक्षा नक्कीच खूप चांगलं आहे.
अ, बऱ्याच गावांना गाठी भेटी देखील तुम्ही दिलेत, कसा प्रतिसाद होता?
प्रतिसाद खूप चांगला आहे. साहेबांनी विकास केलेला आहे, त्याच्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर आम्ही बोलायचो, लोकांमध्ये उत्साह आहे आणि लोक साहेबांच्या पाठीशी आहेत.
आम्ही इकडं पण आई, काय वाटतंय या निवडणुकीमध्ये काय होईल, साहेबांचा विजय होईल का?
नाही, ते आहे धनु. मी नाही. विजय तर होईल, पण मी मी कधीच हे करत नाही.
बर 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 अ, ताई, काही अंदाज बांधलाय किंवा किती मतांनी वगैरे विजय?
खूप चांगल्या मताधिक्याने साहेब निवडून येतील असा सगळ्यांचाच अंदाज आहे.
अ, खरं तर पंधरा दिवसाखाली जर बघितलं तर जातीय समीकरणावर ही निवडणूक जाईल असं वाटलं होतं, मात्र ह्या चार दिवसामध्ये परिस्थिती बदलली असं वाटतंय का?
हो, लोक जागरूक आहेत, सुजाण आहेत, विकासाच्या मुद्द्याला, कामाच्या माणसाला लोक मतदान करतील हा विश्वास आहे.
अ, खरं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही मतदारांशी देखील संवाद साधला, महिलांशी देखील संवाद साधला. काय वाटतंय, लाडकी बहीण योजनेमुळं जास्तीत जास्त मतदान जे आहे ते महायुतीला म्हणजे अ, धनंजय मुंडे यांनाच महिला करतील असं वाटतंय?
हो, आधीही धनंजय मुंडे साहेबांना चांगलाच प्रतिसाद होता, पण लाडक्या बहीण योजनेमुळे महिलांच्या हातात प पैसे पडलेले आहेत, त्यांचे छोटे छोटे व्यवसाय चालू झालेले आहेत, त्याच्यामुळे अजून खूप चांगलं वातावरण आहे आणि महिला स्वावलंबी झालेल्या आहेत.
कोणतं तरी खरं तर तुम्ही आश्वासन देत असता किंवा पुढल्या पाच वर्षामध्ये साहेब कशा पद्धतीमध्ये काम करणार आहेत, अशा काही चर्चा एकंदरीत त्यांच्यासोबत, नागरिकासोबत, मतदारांसोबत, महिलासोबत काही पार पडलं?
हो, झाल्या ना. आता हे युतीच्या सरकारनेच महिलांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायचं निर्णय घेतलेला आहे. महिलांसाठी आता बरेच बचत गट, प्रशिक्षण, अनुदान, सुलभ बचत कर्ज योज- योजना आहेत, त्याच्यातून त्यांच्या व्यवसायासाठी भरपूर कर्ज दि- दिलं जाणार आहे. महिलांच्या सन्मानार्थ खूप चांगल्या चांगल्या योजना आहेत आणि माझ्या भावांसाठी पण खूप चांगल्या चांगल्या, एकंदर सगळ्यांसाठीच या युतीच्या सरकारमध्ये खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि युतीचं सरकार छान आहे.
पाच वर्षामध्ये, मागच्या पाच वर्षामध्ये जे काही साहेबांनी अ, जाहीरनामामध्ये मुद्दे दिले होते ते मुद्दे पूर्ण झालेत असं साहेब म्हणतायत, मात्र तुमच्या अ, बघण्यामध्ये एखादा मुद्दा असं बाकी आहे का असं वाटतं?
नाही, शंभर टक्के साहेबांनी जे जे वचनं दिले होते, आश्वासनं दिले होते ते पूर्ण केलेले आहेत. सगळे विकासाचे महामार्ग सगळे तयार झालेले आहेत, रस्ते चांगले झालेले आहेत, पाण्याच्या योजना सगळ्यांपर्यंत पोहोचल्या आहेत.
घरकुलं, विहिरी, गायगोटा, शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना, खूप चांगल्या चांगल्या योजना सगळ्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत.
तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी कोणकोणते युनिट चालू होणार आहेत?
तरुणांसाठी साहेबांनी एम I D सीचा प्रकल्प आधीच मंजूर केला आहे. त्याच्यात साहेब आता बाराशे कोटी रुपये गुंतवणार आहेत. तरुण भावांच्या हाताला तिथेही काम मिळेल. जिरेवाडीच्या खालच्या बाजूला आपलं कृषी विद्यापीठ चालू आहे. वडखेलला सीताफळ संशोधनाचं केंद्र चालू आहे. सोयाबीनाचं संशोधन केंद्र चालू आहे. वेगळे वेगळे केंद्र चालू झालेले आहेत आणि आता येणाऱ्या युतीच्या सरकारमध्ये पण साहेब खूप काही तरुणांसाठी आणतील आणि त्यांच्या हाताला काम देतील हा विश्वास आहे.
धन्यवाद. हे होते अ, महायुतीचे उमेदवार धनंजय मुंडे यांच्या कुटुंबीय आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन सोबत सुधीर मीडिया, बीड, परळी.